कर्जत तालुक्यातील बाहेरील ठेकेदारांची वाढती घुसखोरी रोखण्यासाठी स्थानिक ठेकेदार आता एकवटलेत. आमचा रोजगार हिरावणाऱ्या बाहेरील ठेकेदारांना कोणत्याही परिस्थितीत कामे करू देणार नाही, असा ठाम निर्धार कर्जत तालुका ठेकेदार संघटनेच्या बैठकीत करण्यात आलाय. कर्जतमध्ये पार पडलेल्या बैठकीत संघटनेचे अध्यक्ष राहुल डाळिंबकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. स्थानिक ठेकेदारांना दोन ते पाच लाख रुपयांची कामे सुद्धा मिळत नाहीत, तर बाहेरील ठेकेदार साठ ते सत्तर कोटींची मोठी कामे राजकीय वरदहस्ताने खेचत आहेत, असा आरोप सर्व सदस्यांनी यावेळी केला. रस्ते, गटारे, जलजीवन मिशन, ग्रामपंचायत आणि पंचायत समितीच्या योजना, सार्वजनिक बांधकाम अखत्यारीत तसेच जिल्हा परिषदेतील कामे यासह विविध सर्व ठिकाणी बाहेरील ठेकेदारांचे वर्चस्व वाढले असून दर्जाहीन कामामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. रस्ते एका पावसात खड्ड्यात जात आहेत, तरीही संबंधितांवर कोणतीच कारवाई होत नाही, असाही तक्रारीचा सूर या बैठकीत आवळण्यात आला. अधिकाऱ्यांचा आणि काही बड्या नेत्यांचा हात असल्याशिवाय एवढ्या मोठ्या प्रमाणावर बाहेरील ठेकेदारांना कामे मिळत नाहीत, असा थेट आरोप स्थानिक ठेकेदारांनी केलाय. कर्जतचा पैसा बाहेर जातोय, स्थानिक रोजगार संपतोय आणि काही जण त्यातूनच फायदा घेत आहेत, असा संताप व्यक्त करण्यात आला. यावेळी संघटनेचे सचिव उदय पाटील म्हणाले, आज आपण एकत्र आलो नाही तर उद्या आपल्याला या व्यवसायातून बाहेर फेकले जाईल. परप्रांतीयांनी शहरातील मजुरी व्यापली आहे, आता ठेकेदारीही तशीच होऊ देऊ नका. या बैठकीत सर्वानुमते ठराव करण्यात आला आहे की बाहेरील ठेकेदारांना तालुक्यात काम देऊ नये, अधिकारी वर्गाने स्थानिकांना प्राधान्य द्यावे आणि ठेकेदार संघटनेने एकत्र येऊन या लढ्याला रूप द्यावे. भूमिपुत्रांचा हक्क हिरावून कोट्यावधींचे व्यवहार बाहेर पाठवले जाणार नाहीत. या भूमिकेसह कर्जत ठेकेदार संघटनेने प्रशासन आणि राजकीय वर्तुळाला स्पष्ट इशारा दिला आहे.